जय श्रीराम,
जय श्रीराम, जय हनुमान.
जय श्रीराम, जय हनुमान मित्रांनो. तर आज चोवीस जानेवारी आणि आपण आज आज जाणार आहे मोहिमेला. तर दोन हजार चोवीसच्या मोहिमेला आज आपण जाणार आहे. आणि आता तुम्ही रूम बघत असाल, रूम माझी नाही आहे खरंच. <laughs> ॲक्च्युली काही कारणास्तव मी रात्रीच पिंपरी चिंचवडमधल्या एका ठिकाणी आलो आहे आणि इथून आता आम्ही विनोददादा वगैरे आहेत यांच्याबरोबर आपण इथून सोडं आपण मोहिमेला जाणार आहे. तर काय खूप वेळ मिळाला नाही आवरावरी करायला, त्यामुळं डायरेक्ट इकडं आलो आहे आणि आवरले. आता आपलं बॅग वगैरे दाखवतो तुम्हाला. सगळं आवरावरी झाले तयार, लोक यायचे म्हणून थांबले. हे बॅग वगैरे सगळं असं आवरून वगैरे आपलं झालंय सगळं एकदम. आणि आपण आता निघणार आहे. आता प्रभूचं दर्शन घेईल पहिल्यांदा आणि तिथून आपण मग पुढे जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्यावेळेला कोण आलं नसेल तर त्यांनी पुढच्या मोहिमेला यायचा नक्की प्रयत्न करा. खूप लोकांनी गेल्या वेळी आले नव्हते, ते यावेळी येणार आहेत. आता यावेळी आणि कोण नसेल आलं तर पुढच्या वेळी नक्की या आणि व्हिडिओ पूर्ण बघून मोहिमेचा अनुभव घ्या. तर जय श्रीराम. आता आपण महादेवाचं दर्शन घेतलंय आणि आपण आपल्या पुढच्या प्रवासासाठी आपण आता तयार झालोय. बाकीचे सगळे जे धारकरी आहेत ते इथे येतील आणि इथून आपण एकत्र मिळून आपण जिथं बस येणार आहे आपण तिथं जाणार आहे. तर आपण थोडा वेळ वाट बघणार आहे धारकऱ्यांची आणि नंतर आपण निघणार आहे. तर हर हर महादेव.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
श्रीराम महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
पुण्यात आता आपण निघणार आहे. सगळे धारकरी इथे एकत्रच आलेले, सगळे आता इथं नारळ वगैरे वाढवून सगळे गाडीत बसायला चालू आहे. आणि इथून आपण आता डायरेक्ट rayreshwerला बसतो. हा, आणि सगळी लोक आहेत, हे बघा, ही सगळी मागं भरपूर धारकरी आहेत. चारशे पंच्याहत्तरच्या चारशे ऐंशीच्या आसपास सगळे धारकरी आहेत आपले विभागातून. आणि आपण आता निघतो थेट rayreshwerला आपण भेटू. जय श्रीराम. चला चला, आपण आता निघतोय डायरेक्ट तिथं. हो दादा, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
शंभू शंकराचं नवराज गडगाव, शिवराज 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 राजा.
तर आपण आता इथपर्यंत आलोय, जवळपास पायथ्यापर्यंत आलोय किल्ल्याच्या. हे मागं बघताय तुम्ही, हाय rayreshwer, आपण तिथं जायचं आहे. तिथं ध्वज वगैरे आहे, आपण तिकडे जायचं आहे. आणि इथूनच इकडं बघितलं तर इथं हा केंजळगड, मागाशी जो आपल्याला गाडीतून येताना जो दिसत होता तो केंजळगड, त्याच्या खालून खालून आलोय आणि इथं आपण आता जातोय. किल्ला आहे, आपण आता वरती जाणार आहे. किल्ल्याच्या पायथ्याला आलोय. तर इथून एक वरती जायला रस्ता आहे किल्ल्यावर आणि इकडून एक रस्ता आहे. तर आता निम्मी थोडी लोक इथून वरती सोडायला जायला लागल्यात, सोडायला लागल्यात आणि थोडी लोक इकडून आता इकडून आता बाकीचे निम्मे इकडून वरती सोडायला चालू आहे. तर आपण आता बघू जर इकडे आता
लोक कमेंट.
तर इथं असं सगळेजण एका रस्त्यानं चाल एक एकेरी वाटेने चालल्यात. ते किल्ल्याच्या वर हा किल्ला आहे, त्या किल्ल्याच्या साईडनं असं आहे एकेरी एकेरी झालं. श्रीराम. आपण आता किल्ल्याच्या खाल म्हणजे पायथ्याने इकडं आलोय, पुढं मागच्या बाजूला आलोय आणि असं मागच्या बाजूला आपण वर आपण जातोय. किल्ल्याला आलोय मागच्या बाजूला, मागच्या बाजूला किल्ल्यावर आपण आता पोहोचतोय. आपण आता म्हणतो इकडे, तर आपण आता किल्ल्याच्या माथ्यावर आलोय. किल्ल्याच्या मागच्या बाजूला आपण किल्ल्याच्या माथ्यावर चढलोय. हे हा किल्ला, हे सगळे किल्ल्याचा म्हणजे किल्ल्याच्या वरती सध्या आपण, आणि किल्ल्याचं जे प्र मुख्य प्रवेशद्वार आहे आपण आता तिकडे चाललोय. आणि किल्ल्यावरती जे पाहण्याचे ठिकाण आहे ते आपण आता पाहणार आहे. आणि त्यानंतर जिथं आप लोक सगळे थांबणार आहेत तिथं आपण जाईल. आणि त्यानंतर रात्रीचा का जे काही नियोजन असेल त्यामध्ये आपण सामील होईल. आणि तिथून पुढं म्हणजे आत्तापासूनच आपण जे काही मोहिमे नियोजन ठरले त्या मोहिमेमध्ये त्या नियोजनामध्ये आपण सहभागी झालेलो आहे. तर आता भरपूर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बेळगाव वगैरे भरपूर भरपूर धारकरी आलेले आहेत, हजारोच्या संख्येने हजारो. तर हे असं किल्ल्याचं आहे, किल्ल्याचं वरची अवस्था, गवत वाढलेलं आहे, झाडं वगैरे लावलेले आहेत.
हो चला.
कुठला आहे बाळ?
खानापूर.
खानापूर.
खानापूर उठा.
कितवीला आहेस?
नागपूर तालुका सांगली, आपली
तिसरी.
तिसरीला आहेस?
जिल्हा सांगली.
आणि तू कितीला आहेस रे?
सहावी.
सहावीला.
किती मोहीम आहे बेटा?
किती मोहीम आहे?
पहिली.
पहिलीच मोहीम आहे. आणि तुझी तुझी किती कुठली मोहीम आहे रे? किती मोहीम आहे?
पहिली.
पहिलीच आहे. तू पण खानापूरचाच आहेस काय? कसं वाटतंय? दमलाय का आता तर? हा, अजिबात नाही.
नाही.
हा, कुणाबरोबर आलाय? पप्पा कुठं आहे? माग. मग पप्पाच्या पुढे पुढे चालत यायला लागला की रे. हा, नाव काय तुझं?
राज.
तुझं साईराज.
सायराज.
आणि तुझं रे?
सायराम.
साईराम. सगळी साईराज, साईराम. आणि तुझं नाव आहे ऋतुराज.
तुझं नाव सांग दाद्या.
तुझं ऋतुराज होय? चालतंय, चला. आपण आता किल्ल्याच्या पठारावर आलोय, किल्ल्याच्या मेन भागावर आलोय. आणि rayreshwer असं मंदिर, ही गर्दी तुम्ही बघू शकता, एवढी गर्दी आहे दर्शनासाठी, खूप गर्दी आहे, रांग लागले. आणि आता आपली इथं सगळी लोक आहेत, आपण इथं आता थांबणार आहे. इथे हे मंदिर आहे आणि मंदिराच्या इथंच आपण आता थांबणार आहे. हे सगळं बॅग वगैरे टाकले इथे, आतून वगैरे सगळं तयार आहे.
काय करावं?
तर इथंच आपण आता आजचा स्टे असणार आहे आपला. आणि अजून आपण दर्शन घेतलेलं नाही मंदिरात, तर थोड्या वेळानं आपण गर्दी थोडी कमी झाल्यानंतर दर्शन घेणार आहे. आता जवळपास संध्याकाळचे नऊ वाजून गेलेत आणि अजून आपलं दर्शन झालं नाही, होईल आपलं थोड्या वेळानं आपण जाईल दर्शन घ्यायला. आता खाऊन वगैरे थोडं घेतलंय आणि आता इथं रेस्ट घेतोय आपण.
चला फोटो काढत बसू नका, चला दर्शन करून बाहेर या. चला गर्दी वाढायला लागली, चला चला पटापट. आता सॉफ्ट करा, सॉफ्ट करा, सॉफ्ट सर्वांनी करा. छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की जय. हिंदू.
हे पाच दिवस तुमचं जगणं वेगळं असलं पाहिजे. तीनशे साठ दिवस सगळ्या सुखाने उराशी कवटाळून झोपलात, पण आज तर तुमचं झोपणं वेगळं असणार आहे. पण ते अनुभवलं पाहिजे, ते अनुभवलं पाहिजे. सुखाची झोप लागणार नाही कदाचित तुम्हाला असं, पण ती लागायला हवी. उद्या लागेल, कारण उद्या श्रम होणार आहे. आज.
आल्यापासून गडावर हुडकत होतो. हे आपले वडगावचे धारकरी. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय हनुमान.
तर आपण आल्यापासून वड गडावर आल्यापासून आपण यांना हुडकत होतो, कारण घरातल्यानी आमच्या आईबाबांनी खायला वगैरे बनवून दिलेलं आहे माझ्यासाठी, तर यांच्याकडून दिलेलं. तर एवढ्यासाठी मी यांना खूप खूप हुडकत होतो, पण काय सापडतच नव्हती. पण आता दर्शन घ्यायला आल्यावर, दर्शन घेऊन झाल्यानंतर प्रभूची कृपा म्हणून इथली इथंच बरोबर मंदिराच्या बरोबर समोरच बसल्यात आणि मला इथं भेटल्यात. मगाचपासून म्हणत होतो देवाला, तुझी इच्छा असली तर पाठव माझ्याजवळ ती खायला, तर तिची खरंच इच्छा आहे म्हणून मला मिळाले. तर भारी वाटते. आणि ही वडगावातनं आल्यात आपल्या एकाच विभागातनं, आणि आपण आता उद्यापासून मोहीम आपली सुरू होईल. यांना पण मोहिमेमध्ये व्यवस्थित मोहीम होऊन द्यायची, त्यांना पण शुभेच्छा. जय श्रीराम.
जय श्रीराम.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू.
जोडलो नका मग सोडूनच आलो.
बरोबर.